आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्रीकृष्णाच्या आवडीचे मथुराचे पेढे कसे बनवायचे ते बघणार आहोत. खवा न वापरता, कोणत्याही प्रकारचा पाक न करता झटपट अगदी 15 ते 20 मिनिटात हे पेढे तयार होतात. साधी सोपी recipe आहे आणि अगदी चव मथुराचे पेढे जसे माव्याचे असतात तशीच येते. चला तर मग लगेचच पाहूया मथुराचे पेढे कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मथुरा पेढे बनवण्यासाठी गॅसवर सर्वात आधी एक मी पॅन गरम करत ठेवला आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. फार जास्त तुपाची गरज या पेढ्यांसाठी लागत नाही, फक्त पेढ्यांना छान अशी चव येण्यासाठी, पेढ्यांचा स्वाद वाढण्यासाठी आपल्याला तुपाचा वापर करणं गरजेचं आहे. हे साजूक तूप विरघळलं आणि हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये मेजरमेंट कपाचा 1 कप भरून इथे मी मिल्क पावडर घेतली आहे. लक्षात घ्या, मिल्क पावडरच आपल्याला वापरायची आहे, डेअरी व्हाईटनर अजिबात वापरायचं नाही. बाजारामध्ये मिल्क पावडर मिळते आणि डेअरी व्हाईटनर मिळतं. दोघांमध्ये फरक असा की मिल्क पावडर ही फक्त दुधापासून बनवली जाते आणि डेअरी व्हाईटनरमध्ये थोडीशी मिल्क पावडर असते आणि बाकी साखर आणि इतर घटक असतात, त्यामुळे ते चहा आणि कॉफीसाठी उत्तम आहे. पण कोणतीही मिठाई करायची असेल तर शक्यतो आपल्याला मिल्क पावडरचाच वापर करायचा आहे. स्किम मिल्क पावडर वापरू शकता किंवा फुल फॅट मिल्क पावडर वापरू शकता. आज इथे मी स्किम मिल्क पावडर वापरली आहे. कोणत्याही ब्रँडची तुम्ही मिल्क पावडर घेऊ शकता, फक्त डेअरी व्हाईटनर वापरू नका. आता ही मिल्क पावडर आपल्याला या चमचाभर साजूक तुपाबरोबर भाजून घ्यायची आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे. मिल्क पावडरमध्ये लगेचच गुठळ्या बनू शकतात, त्यामुळे गॅसची आच मंद ठेवूनच आपल्याला मिल्क पावडर हळूहळू भाजून घ्यायची आहे. त्याचा हळूहळू रंग बदलला जातो, पण ती आपल्याला करपवायची नाही. हे पेढे बनवण्यासाठी शक्यतो पॅन किंवा कढई जी वापरत असाल ती जाड बुडाचीच वापरा. नॉनस्टिक किंवा स्टीलची कढई वापरू शकता, पण शक्यतो जाडच वापरा, कारण मिल्क पावडर खूप हलकी असते, लगेचच ती करपू शकते, जळू शकते. एकदा मिल्क पावडर करपली किंवा जळाली तर त्याचा वास तो पेढ्यांमध्ये उतरला जाईल, मग पेढ्यांची चव चांगली लागणार नाही. त्यामुळे ही एक काळजी हे पेढे बनवताना नक्की घ्या. इथे 5 मिनिटं झाली आहेत. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मिल्क पावडरचा रंग किती बदलला आहे. इथे मी आज मुद्दाम स्पॅच्युलाचा वापर केला आहे, कारण आपण जसजशी मिल्क पावडर भाजत जाऊ तसतशा त्यामध्ये गुठळ्या छोट्या छोट्या तयार होतात, त्या मोडायला स्पॅच्युलाची मदत होते. ती सहसा उलटण्याने मोडले जात नाही, त्यामुळे शक्यतो स्पॅच्युलाचा वापर करा. चांगल्या ब्रँडचा स्पॅच्युला वापरू शकता. स्पॅच्युलाने असं सतत त्यामधल्या गुठळ्या ज्या होतात छोट्या छोट्या त्या मोडल्यामुळे एकसारखा रंग येतो. बघू शकता कुठेही मिल्क पावडर आपली करपली गेली नाही. 5 मिनिटांनंतर असा रंग येतो, परंतु आपल्याला अजूनही मिल्क पावडर भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत मथुराचे पेढे जसे असतात ते तुम्ही बघितलेच असाल, थोडेसे असे डार्क ब्राऊन तपकिरी रंगाचे असतात, तसा आपल्याला रंग आणायचा आहे. त्यामुळे मंद आचच ठेवायची आणि मंद आचेवर पुढचे आणखीन 5 मिनटं ही मिल्क पावडर मी भाजून घेणार आहे. म्हणजे जवळजवळ 10 मिनटं लागतात मिल्क पावडर भाजण्यासाठी. इथे बरोबर 10 मिनटं झाली आहेत. 10 मिनटानंतर आता तुम्ही बघू शकता कसं ह्याला रवाळ टेक्स्चर आला आहे आणि मिल्क पावडरचा रंगसुद्धा आणखीन गडद झाला आहे, जसा आपल्याला पाहिजे तसा. हळूहळू या मिल्क पावडरमधून सुगंधसुद्धा बाहेर पडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपली मिल्क पावडर भाजून झाली आहे असं समजायचं. 10 ते 12 मिनटं फक्त लागतात मंद आचेवर मिल्क पावडर व्यवस्थित भाजून होते. आता असा रंग आला की ह्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी ज्या कपाने मिल्क पावडर मोजून घेतलेले त्याच कपाने अर्धा कप भरून दूध घालणार आहे. दूध उकळवून थंड केलेलं आहे, फक्त ते रूम टेम्परेचरवरचं आहे. हे दूध हळूहळू यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. दूध घातल्यानंतर मात्र मिल्क पावडर आपल्याला फार जास्त शिजवायचे नाही, फक्त दूध यामध्ये मिसळलं गेलं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे, एवढंच आपल्याला मिल्क पावडर शिजवून घ्यायची आहे. मिल्क पावडर आणि दूध जास्त वेळ तुम्ही शिजवलं की त्याला चिवटपणा यायला सुरुवात होईल. अति शिजवल्यामुळे एक प्रकारे त्याला चिवटपणा येतो, तो तसा आपल्याला नको आहे. फक्त दूध यामध्ये एकजीव झालं पाहिजे एवढंच लक्षात ठेवायचं. पुढचे 1 ते 2 मिनटं लागतात यामध्ये दूध एकजीव व्हायला. आता बघू शकता हळूहळू यामध्ये गुठळ्या तयार झाल्या आहेत, पण काळजी करू नका, त्या गुठळ्या कशा मोडायच्या याची ट्रिकसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. 2 मिनिटांनंतर बघू शकता मिल्क पावडर आणि दूध व्यवस्थित एकजीव झालं आहे. यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, त्यामधून तेल बाहेर पडेपर्यंत आपल्याला शिजवायचं नाही. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. पूर्ण गार करायचं नाही किंवा फार गरम नको आहे, कोमट करून घ्यायचं आहे. इथे कोमट मिश्रण आहे आणि ते मी मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. हीच ट्रिक आहे, मिक्सर फक्त चालू बंद करायचा आणि लगेच आपलं रवाळ टेक्स्चर तयार होतं. तुम्ही हाताने सुद्धा असं चुरून घेऊ शकता, पण एवढी मेहनत कशाला करायची, फार वेळ लागेल त्यासाठी. त्यामुळे मिक्सरचं झाकण लावायचं आणि मिक्सर चालू बंद करायचं 2 सेकंद फक्त. इथे बघू शकता व्यवस्थित असं रवाळ टेक्स्चर झालं आहे, जे हाताने सुद्धा नसतं झालं. आपल्याला अपेक्षित पाहिजे असंच रवाळ टेक्स्चर झालं आहे. बघू शकता किती मस्त खवा तयार झाला आहे, रंग सुद्धा सुरेख आला आहे. या खव्याला तूप सुद्धा सुटलं गेलं आहे, बघू शकता. त्यामुळे फार तुपाची गरज लागत नाही. 1 ते 2 मोठे चमचेच तूप लागेल तसं घालायचं. मिल्क पावडरवर सुद्धा ते अवलंबून असतं किती तूप लागेल, त्यामुळे शक्यतो कमीत कमी तूप घालायचं. इथे बघू शकता दाणेदार टेक्स्चर आपलं तयार झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी आज बुरा किंवा तगार असते ती साखर वापरलेली आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळते किंवा ऑनलाईनसुद्धा मिळते, पण मी ही घरीच तयार केलेली आहे.
तुमच्याकडे जर बुरा साखर किंवा तगार तुम्हाला मिळाली नाही तर पिठी साखर तुम्ही वापरू शकता. चवीप्रमाणे घालायची आहे. साधारण इथे 4 मोठे चमचे घालणार आहे, म्हणजे अर्धा कप एवढी साखर घालणार आहे. या साखरेचं टेक्स्चर थोडंसं रवाळ असतं, जे मथुराच्या पेढ्यांमध्ये हीच साखर वापरली जाते, त्यामुळे मी सुद्धा इथे ह्याच साखरेचा वापर केला आहे. तुम्ही जर पिठी साखर वापरणार असाल तर मात्र आपण जे पेढ्यांचं मिश्रण कोमट ठेवलेलं ते कोमट अजिबात ठेवू नका, ते पूर्णपणे थंड करून घ्या, कारण पिठी साखर तुम्ही मिसळली तर त्याला पाणी सुटू शकतं आणि पुन्हा मिश्रण सैलसर बनू शकतं. त्यामुळे जर पिठी साखर वापरणार असाल तर मिश्रण पूर्णपणे गार करायचं आणि जर तगार बुरा साखर वापरणार असाल किंवा कॅस्टर शुगरसुद्धा वापरू शकता, ती वापरणार असाल तर आपल्याला मिश्रण कोमट ठेवायचं आहे. ही टिपसुद्धा नक्की लक्षात ठेवा. आता ह्यामध्ये चवीप्रमाणे अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. पेढे म्हटल्यावर वेलची पावडर आलीच. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण ह्याचे पेढे तयार करून घेऊया. मथुराच्या पेढ्यांना खास असा आकार नसतो, ओबडधोबडच हे पेढे असतात. असा गोल करून घ्यायचा, बघू शकता, आणि एखाद्या ताटलीवर असा 2-3 वेळा आपटून घ्यायचा, म्हणजे त्याला व्यवस्थित मथुराच्या पेढ्यांचा आकार येतो, ओबडधोबड असा. अगदी गोलाकार बनवायचा असेल तर तसे सुद्धा तुम्ही पेढे बनवून घेऊ शकता, पण मथुराच्या पेढ्यांचं टेक्स्चर असंच असतं, त्यामुळे मी ह्या पद्धतीने करणार आहे. हे पेढे अगदी करायला सोपे आहेत, सहज कोणीही करू शकतं. अगदी लहान मुलांना हे पेढे करायचं काम दिलं तरी आवडीने ते करतील. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने कृष्ण जन्माष्टमीला, गोकुळाष्टमीला असा पेढ्यांचा नैवेद्य श्रीकृष्णाला अर्पण करा आणि नक्की तयार करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. आजची माझी ही मथुराचे सोप्या पद्धतीने पेढे बनवण्याची recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, नेहमीप्रमाणे शेअर करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व पेढे बनवून घेतले आहेत. आता हे पेढे आपण मोजून सुद्धा बघूया, म्हणजे वजन किती भरलं आहे ते सुद्धा कळेल. बघू शकता 346 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 350 ग्रॅम एवढे आपले पेढे तयार झाले. फक्त 1 कप मिल्क पावडरचा आपण वापर केलेला. आता हे पेढे साखरेमध्ये घोळवलेले असतात, म्हणजे बुरा साखर तगारमध्ये घोळवलेले असतात. तुमच्याकडे नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे कॅस्टर शुगर वापरू शकता किंवा ती सुद्धा नसेल तर वरून कोटिंग करण्यासाठी तुम्ही पिठी साखर वापरू शकता, काहीच हरकत नाही. थोडीशी दरदरीत पिठी साखर करायची आणि वरून ह्याला अशी लावायची. ह्यामध्ये पेढे असे घोळवून घ्यायचे किंवा एका बाउलमध्ये असे तुम्ही घोळवून घेऊ शकता, म्हणजे एक एक ते घोळवायची गरज नाही. बघू शकता झटपट आपले मथुराचे पेढे तयार झाले. चव सुद्धा अप्रतिम येते, जशी खव्याचे मथुराचे पेढे असतात तशी चव ह्याला सुद्धा येते. हा पेढा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता आतून टेक्स्चर किती मस्त आलं आहे, रवाळ आणि तगार जी साखर वापरतो त्यामुळे तर अप्रतिम चव येते, अगदी दाणेदार.
अतिशय साधी सोपी recipe आहे, मोजक्याच घरच्याच साहित्यामध्ये तयार होते. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.